सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. सहकार महर्षी शंकरराव kolhe यांचे द्वितीय पुण्यस्मरण व पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त येथील तहसील कचेरी ज्ञानेश्वर नगर मैदानावर सहकार महर्षी शंकरराव kolhe विचारधारा ट्रस्टच्या वतीनं महंत रामगिरीजी महाराज यांच्या रसाळ वाणीतून संगीतमय भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याची सांगता शनिवार दिनांक तेवीस मार्च त्यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली. त्याप्रसंगी आमदार प्राध्यापक राम शिंदे बोलत होते. प्रारंभी जिल्हा बँकेचे संचालक विवेक भैया kolhe, युवा नेते ईशान kolhe यांनी उपस्थितांचे स्वागत करून मान्यवरांच्या हस्ते संतपूजन केलं. अतिशय भव्यदिव्य प्रमाणात सात दिवस श्रीमद bhagavat katha पार पडली असून या सोहळ्यासाठी हजारो भाविकांनी रोज उपस्थिती दर्शवली. त्याचा उच्चांक काल्याच्या कीर्तनात दिसून आला. तहसील कार्यालयाचे शेजारील दोन्ही मैदान भाविकांच्या गर्दीनं तुडुंब भरले. त्याचवेळी मैदान अपुरे पडल्यानं परिसरात हजारोंची गर्दी उभी होती. असं चित्र कोपरगाव शहरात प्रथमच बघून अनेकांच्या तोंडी kolhe कुटुंबियांच्या वतीनं आध्यात्मिक विचार जोपासून केलेल्या आयोजनाचं कौतुक होत होत आहे. माजी आमदार स्नेहलता kolhe याप्रसंगी बोलताना म्हणाल्या की सप्ताहभर श्रीमद bhagavat katha श्रवणासाठी भाविकांनी उच्चांकी गर्दी सहभाग दिला. हा आम्हा सर्व kolhe कुटुंबियांसाठी परमानंद आहे. मानव सेवा हीच ईश्वर सेवा हा स्वर्गीय शंकरराव kolhe यांनी दिलेला वसा समर्थपणे पुढे चालवत आहोत. प्राध्यापक राम शिंदे पुढे म्हणाले की आपण जेव्हा गृहराज्यमंत्री म्हणून काम पाहत होतो तेव्हा तेव्हा माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव kolhe शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मंत्रालय विधिमंडळात यायचे. त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करायला मिळाले. ग्रामीण भागातील मुलामुलींना उच्च तांत्रिक व अभियांत्रिकी शिक्षण मिळावे म्हणून त्यांनी अतोनात कष्ट घेतले. महंत रामगिरी महाराज काल्याचं कीर्तनात बोलताना म्हणाले की जेव्हा आपल्यातील अहम अहंकाररूपी गोष्टीचा त्याग होतो तेव्हाच परमात्मा मिठी मारत असतो.
या भूमंडळातील गाडे वीर शेवटच्या चरणावर.
श्रीकृष्णानं आपल्या सवंगड्यांसह केलेला काला ब्रह्मदेव, इंद्रदेव आदींना त्याचं आकर्षण होते. दुसऱ्यांना आनंद देतो तो नंद. परमार्थ हाच उद्देश ठेवून कार्य करा, त्यात स्वतःबरोबर समाजाचाही उत्कर्ष आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव kolhe यांच्या त्र्याण्णव्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोपरगावी एप्रिल दोन हजार बावीसमध्ये श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं होतं. मात्र त्याच्या आतच त्यांचे महानिर्वाण झाले. त्यांची इच्छा नातू विवेक भैया kolhe यांनी पूर्ण केली. निश्चितच त्यांच्या आत्म्याला समाधान लाभेल. कर्तृत्ववान आजोबांचा आदर्श विवेकशील नातू म्हणून विवेक भैया kolhe यांनी वेगळा ठसा उमटविला आहे. अतिशय देखणा सोहळा घडवून आणला. कोपरगाव शहरात प्रथमच इतक्या मोठ्या उपस्थितीत होणारी श्रीमद bhagavat katha आयोजित केल्याबद्दल महाराजांनी कौतुक केलंय. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरीजी महाराज, या प्रसंगी बोलताना म्हणाले की अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून स्वर्गीय शंकरराव kolhe यांच्या कार्याची ओळख आहे. पितृदोषाचं हरण करण्याचा कलियुगातील सर्वात सोपा मार्ग म्हणजे श्रीमद भागवत होय. या प्रसंगी राजेश्वरानंद महाराज, राघवेश्वर महाराज, दामोदर बाबा महानुभाव, कैलासानंद महाराज, मराठा विद्या प्रसारक संस्था नाशिकच्या माजी सरचिटणीस निलिमा पवार, उद्योजक डॉक्टर मिलिंदराव kolhe, कलावती kolhe, कृषी अभ्यासक दत्तात्रय kolhe, रवींद्र काळे, आमदार किशोर दराडे, माजी आमदार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, श्रीराज डेरे, जालिंदर वाकचौरे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, अमृताताई पवार, नितीन अवताडे, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, धनंजय जाधव, शिवाजीराव गोंदकर, नितीन कापसे, कमलाकर कोते, महेंद्र काले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी सहकार महर्षी शंकरराव kolhe सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया kolhe यांनी आभार मानले. सेवा हाच धर्म ही भावना घेऊन kolhe कुटुंबाचं कार्य सर्वत्र चर्चेचा विषय ठरला आहे. हजारो भाविकांनी काल्याचा महाप्रसाद घेतला, त्यात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. सहकार महर्षी शंकरराव kolhe सहकारी साखर कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक, sanjivani युवा प्रतिष्ठान, सहकार महर्षी शंकरराव kolhe विचारधारा ट्रस्ट, विविध संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, हितचिंतक व अज्ञात अज्ञात घटकांनी सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अतोनात परिश्रम घेतलेत.
पहिली माझी होळी ग पिंट्याच्या बापाला, पिंट्या गेला शाळेला. हो थोडस गात नाही यशोदा गीत गाऊ लागली. यानी यानी ह गीतानी तद्बाल चरितानी च. गीत गाता गाता चुलीवरचं दूध उचलायला लागलं. यशोदा दुधाकडे पळाले. कृष्णाला राग, अरे मैया मैं तेरा पूत हूँ, दूध को बचाने के लिए पूत को छोड़ के जाते देखा तो पाट्यावरचा वरवंटा घेतला, माठाचा धिंगाणा, माटच फोडलं. यशोदाला राग. ही साधी मटकी होती का? पूर्वीच्या मातांचा मटकीत फार जीव असायचा बरं का. रुंजलेले मटके घरात ठेवून द्यायचे पूर्वीच्या म्हाताऱ्या, मटकीवर मटकी, मटकीवर मटकी, मटकीवर मटकी. आणि त्या मटकीमध्ये डाळी दुळी असायच्या, धान्य असायचं. चोरून ठेवले हजार पाचशे रुपये त्या मटकीतच असायचे पूर्वी. मोदींनी सगळे बाहेरच काढले. मोदींनी जेव्हा जाहीर केलं आज रात्री बारा वाजेपासून हजार पाचशेच्या नोटा बंद, दुसऱ्या दिवशी मटक्यातल्या नोटा बाहेर. तू माझी मटकी घोडली जा भेद पाहते. साधी मटकी होती का? माझ्या सासूच्या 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 सासूची सासू होती, तिच्या सासूच्या सासूच्या सासून आणलेली होती. भगवान म्हणले म्हणून तर फोडली. इतकी दिवस जर मातीची मटकी वापरली तर कुंभार धंदा कसा काय होईल? भगवंतला सगळ्या जगाची काळजी. मटकी फोडचा भेद पाहते म्हणले. कृष्ण पुढे पळतोय, पाठीमागे यशोदा पुढे लागली. पळता पळता यशोदा थकली, यशोदा लागली रडायला आणि कृष्ण लागला हसायला. साधक जेव्हा परमात्म्याच्या पाठीमागे धावतो, परमात्मा हाती लागत नाही.
साधा काढायला लागतो, तेव्हा भगवान असायला लागतो का आता माझ्याकडे येण्याच्या योग्यतेचा झालाय मग असतो भगवान. कृष्णा इकडे ये ना, नको नको तू मारशील, नाही नाही इकडे तू फार चांगलं काम केलं, तुझी तुझी पूजा कर तिकडे. हातातली काठी फेका अगोदर मग येईल. यशोदेने काठी फेकल्याबरोबर कृष्णाने मिठी मारली. जीव जेव्हा अहंकाररूपी काठीचा त्याग करतो तेव्हा परमात्मा मिठी मारित असतो. यशोदा म्हणले, कृष्णा तो आता गावात सुद्धा मिळत नाही ना, तुला रानात गेला पाहिजे.
प्रथमतः सहकार महर्षी स्वर्गीय शंकररावजी kolhe साहेब यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करते, त्यांच्या चरणी नतमस्तक होते. साहेबांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित हा bhagavat katha सोहळा आपल्या सर्वांच्या सहकार्याने खरं तर यशस्वीपणे पार पाडत आहे आणि आज या सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनाने होत आहे. यासाठी अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी इथं उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि या भागवत कथेचा कथेच्यासाठी परमपूजनीय रामगिरीजी महाराज, तसेच परमपूजनीय रमेशगिरीजी महाराज, परमपूजनीय राघवेंद्र गिरीजी महाराज, परमपूजनीय कैलासानंद गिरीजी महाराज, उपस्थित सर्वच सात दिवस ज्यांनी संत महंत यांनी इथे खूप सगळ्यांनी आमच्या या कार्यक्रमाला आव्हानाला साथ दिली आणि उपस्थित राहिले, सर्व संतगणांचे मी मनापासून खूप आभार मानते आणि सर्वांना चरणस्पर्श करते. आणि विशेषतः कार्यक्रमासाठी सर्व टाळकरी बंधू भगिनींचेही मी मनापासून आभार मानते. गेले सात दिवस ही संगीतमय bhagavat katha आणि यासाठी खूप सगळे ज्ञात अज्ञात सगळ्याच व्यक्तींचा खूप मोलाची इथे साथ ला साथ लाभली आणि सगळ्यांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये महाराजांनी आपल्याला bhagavat katha ऐकवली. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी वेळ काढला, त्यांचे मी मनापासून आभार मानते, कृतज्ञता व्यक्त करते. खरं तर साहेबांची शिकवण हीच होती, समाजसेवा ही ईश्वर सेवा मानून साहेबांनी संपूर्ण आयुष्य kolhe साहेबांनी समाजासाठी समर्पित केलं. आणि त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीत सहजानंद भारतींपासून तर अगदी परमपूजनीय नारायणगिरी महाराज, तसेच परमपूजनीय जनार्दन स्वामी महाराज आणि अगदी स्वाध्याय परिवाराचे पांडुरंग शास्त्री आठवले असतील, असे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सर्वच संत महंत, कीर्तनकार, प्रवचनकार सगळ्यांशी साहेबांचं अतिशय सलोख्याचं नातं होतं आणि त्यांच्या आयुष्यात या सर्व संत महंतांचे खूप खूप मोठे योगदान होते. आणि साहेबांची जी शिकवण होती आम्हाला, त्या शिकवणीवर, त्या विचारांवर आमची खरी तर वाटचाल चालू आहे. आमच्या परिवारात माननीय नितीन दादा, माननीय बिपिन दादा, डॉक्टर मिलिंद दादा, निलिमाताई, आम्ही सगळेच जण साहेबांनी जी शिकवण दिली, मानव सेवा ही ईश्वर सेवा मानून होता होईल तो जेवढं कधी आम्हाला शक्य होईल, अगदी डॉक्टर kolhe साहेब मुंबईला जरी असले पण कोपरगावहून एखाद्या छोट्याशा कार्यकर्त्याचा फोन गेला तर त्याच्यासाठी ते धावून जातात. आणि विवेक भैया सुद्धा कोरोनामध्ये अतिशय मोठं काम मानवसेवेचं विवेक भैयांच्या हातून कोरोनामध्ये आलेल्या संकटात त्यांनी खूप मोठं का काम केलं, तेही स्वर्गीय kolhe साहेबांची शिकवण आहे. आणि म्हणून द्वितीय पुण्यस्मरण हे काहीतरी चांगलं धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून करावं. खरं तर साहेब हयात असताना मला वाटतं महाराज आपला हा कार्यक्रम आयोजित करायचं ठरवलं होतं, परंतु दुर्दैवाने ते शक्य झालं नाही. तर महाराज म्हणाले तसं साहेबांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळाली असेल की एवढा कोपरगावकरांनी आपण सगळ्यांनी या कथेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि म्हणून निश्चित महाराजांनी आपल्याला सांगितलं की आपल्या जीवनामध्ये काम करत असताना आपण भगवान परमात्म्याला विसरू नका. रोजच्या जीवनामध्ये एक शक्ती आहे आणि ती आपल्याकडून हे सगळं कार्य करून घेत असते. आणि म्हणून भगवान भगवान परमात्म्यावरची श्रद्धा, तसेच kolhe परिवारावर असलेलं प्रेम, आणि म्हणून आपण सगळे मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला. त्यामुळे सर्व भाविक भक्तगण, विशेषतः हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी युवक मंडळी विवेक भैयांच्या सोबत खूप मोठ्या संख्येने इथं उपस्थित होती. आणि माझ्या महिला भगिनी सगळं स्वयंपाकघरातलं काम आटोपून रोज अगदी हजारोच्या संख्येने उपस्थित राहिल्या, त्यांच्याही बद्दल मला प्रचंड आदर आहे. माझ्या कार्याची सुरुवात महिलांच्या सबलीकरणाच्या कार्यातून झाल्यामुळे एक वेगळं माझं आणि महिलांचं नातं आहे, त्यामुळे त्यांचेही मी मनापासून खूप खूप आभार मानते. आणि अशाच पद्धतीने आपलं प्रेम आमच्या परिवारावर असंच असू द्यावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते. विश्वास आपल्या सगळ्यांचा असेल तर निश्चित एक वेगळं बळ काम करण्याचं येतं. आणि या सात दिवसामध्ये कार्यक्रमामध्ये काही आमच्या परिवाराकडून काही काही उणीव राहिली असेल, काही कमी आपल्यासाठी असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. कारण आपली साथ खरं तर असेल तर निश्चित आमचं कार्य पुढेही चालूच राहील अशा पद्धतीने. आणि संत महंतांचे आशीर्वाद सोबत असेल तर कामाला एक वेगळं बळ येतं.
आपल्याला कल्पना आहे, पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सुद्धा त्यांच्या सुद्धा रोजच्या जे काही आपल्या देशाचं जी सेवा ते करत आहेत त्यासाठी संत महंतांचा खूप मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून खरं मोठं खूप कार्य या देशामध्ये त्यांच्या हातून घडत आहे. तर तोच वारसा घेऊन आमचं सुद्धा आम्ही कार्य करत आहोत. पुन्हा एकदा सगळ्या उपस्थितांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते की विवेक भैया आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी kolhe साहेब विचारधारा ट्रस्टच्या तसेच आमचे सर्व sanjivani परिवारातील सर्व सदस्य कर्मचारी यांनी जे आवाहन केलं, यांनी जे कार्य केलं त्याला सगळ्यांनी आपण साथ दिली. सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आणि या सात दिवसात सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच राम शिंदे साहेब माजी मंत्री नगरहून आपल्या या कार्यासाठी आले, महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले, त्यांचे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
नेहमी करता कोपरगावकरांच्याच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या मनामध्ये ध्यानामध्ये अविरतपणे राहणार आहे. असं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्यामध्ये होऊन गेलं. त्यांचे आचार विचार आणि त्यांनी सामान्य माणसासाठी आपलं जीवन व्यतीत केलं. सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका पार पाडली. स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझ्या भागातला शेतकरी चांगल्या पद्धतीनं जीवन जगला पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, शेतीला पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे, त्याच्या मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे, सहकार क्षेत्रातून प्रगती आणि उन्नती झाली पाहिजे, अशा अनेक त्यांच्या दूरदृष्टिकोनातून या भागाचा विकास करत असताना सहकार क्षेत्र असो की शिक्षण क्षेत्र असो की शेतकऱ्यांचा प्रश्न असो, अशा पद्धतीनं आपलं जीवन जगलं. खरं तर शंकररावजी kolhe हे स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेतल्याच्या नंतर त्यांना गावाकडे आलंच पाहिजे, ग्रामीण भागात राहिलंच पाहिजे अशी परिस्थिती नव्हती. तरी पण आपण ज्या समाजामधून जन्माला आलो, ज्या लोकांचे प्रश्न वाटून घेण्याची आवश्यकता आहे, त्यांच्या जीवनामध्ये आनंद आणण्याची गरज आहे, हे खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या जीवनामध्ये शोधलं. त्याला न्याय देण्याची भूमिका आपल्या जीवनामध्ये त्यांनी घालून दिली. म्हणून त्याच धर्तीवरती बिपिनदादा kolhe असतील, आदरणीय कोल्हेताई असतील, आता नवीन युवक आपल्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विवेक भैया kolhe खरं तर अल्पावधीमध्ये कोणत्याही अंगाला कुठलीही कमतरता भासून देत नाही अशा पद्धतीनं एक उमलतं नेतृत्व देखील स्वर्गीय शंकररावजी kolhe यांच्या घरामध्ये अलीकडच्या कालखंडामध्ये उदयास आले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून अशा कार्यक्रमासाठी त्यांचे सगळे स्नेहांकित उपस्थित आहेतच, संत महंतांचा आशीर्वाद आहे. एवढ्या मोठ्या संख्येने गेले सात दिवस धार्मिक, आध्यात्मिक, सांप्रदायिक हा कार्यक्रम कोपरगाव शहरामध्ये होत असताना मोठ्या प्रमाणात महिलांचा याच्यामध्ये सहभाग आहे, याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि म्हणून द्वितीय पुण्यस्मरणाची आठवण करण्याच्या हेतून हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी भरभरून आपण हा जो प्रतिसाद दिला आहे तो खऱ्या अर्थानं लक्षात घेण्यात आणि आपल्या भविष्याची वाटचाल घेण्यामध्ये याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच या कुटुंबियाने खऱ्या अर्थानं स्वर्गीय kolhe साहेबांची आठवण यावी. स्वर्गीय kolhe साहेबांनी आपल्या जीवनामध्ये या परिसरामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला. फक्त कोपरगावच नव्हे तर या अहमदनगर जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये सुद्धा शंकरराव कोल्हेंचा मोठा हिस्सा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आपण जन्माला आल्याच्या नंतर मृत्यू हा अटळ आहे, परंतु आपल्या जीवनामध्ये आपण कसे जगलो आणि दुसऱ्यासाठी कसे जगलो त्याचं प्रतिबिंब म्हणजे आपण सर्व ही उपस्थिती आहे. आणि म्हणून शंकरराव कोल्हेंच्या द्वितीय पुण्यस्मरणाला आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे ही खऱ्या अर्थानं त्यांच्या जीवनात केलेल्या कामाची पावती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक माणसं जन्माला येतात, जातात आहे, पुण्यस्मरण होतं की नाही माहित नाही, जयंती होती की नाही माहित नाही. आणि म्हणून kolhe साहेबांनी खऱ्या अर्थानं हा जो काही अनमोल ठेवा तुमच्या आमच्या सर्वांसाठी दिलेला आहे. आणि म्हणून मलाही या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं भाग्य मिळालं. kolhe साहेबांचा सुद्धा मी आमदार आणि मंत्रिपदाच्या कालखंडामध्ये नेहमी करता आशीर्वाद घेतले. नेहमी करता त्यांच्याकडे मी आल्याच्या नंतर, फोन केल्याच्या नंतर सातत्याने माझ्याशी त्यांनी विचार विनिमय जरी केला, मी नेहमी करता त्यांचा आदेश पाळत पाळत होतो. कोपरगावमध्ये देखील अनेक वेळा आलो. आणि म्हणून kolhe कुटुंबियाचं सार्वजनिक, सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये अन्यन्य साधारण महत्व असलेलं हे कुटुंब आहे. आजही विवेक भैया असतील, कोल्हेताई असतील, या चांगल्या पद्धतीनं सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये लोकांच्या जीवनामध्ये आनंद आणण्याचं काम करतायत. आणि म्हणून हीच खऱ्या अर्थानं kolhe साहेबांनी शिकवण दिलेली आहे. आणि आपणही मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला दाद दिलेली आहे. आम्हाला सर्वांना उपस्थित राहतात. रामगिरी महाराजांचं देखील स्वागत सत्कार करून आम्हाला दर्शनही घेता आलं. अनेक महंत देखील या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आणि म्हणून नेहमी करता स्वर्गीय शंकररावजी kolhe यांचं कार्य कर्तव्य आपल्या मनामध्ये ध्यानामध्ये राहील आणि त्या मार्गावरच आपण चालूया, अशा प्रकारची मी भावपूर्ण आदरांजली आमच्या शिंदे कुटुंबियाच्या वतीनं अर्पण करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
bhagavat katha ही मरण मरणाची सुधारणा करणारी कथा आहे. म्हणून तर परीक्षिती राजाने शुक महामुनीकडे ही कथा श्रवण केली आणि आपल्या जीवनाचा उद्धार केला. bhagavat katha पितृदोष निवारण करणारी कथा आहे. आपण धुंदुकारी गोकर्ण ही कथा ऐकली आहे. धुंदुकारीचा उद्धार याच कथेने झालेला आहे. त्या निमित्ताने आपल्या सर्वांना kolhe विचारधारा ट्रस्टने आपल्याला श्रीमद bhagavat katha या निमित्ताने श्रवण करवली. श्रवण ही एक भक्ती आहे. नवविधा भक्तीपैकी एक भक्ती आहे. त्या श्रवण भक्तीनेच परीक्षिती राजाचा उद्धार झाला. ही जीवनाला उद्धार कथा आहे. ही कथाच नसून हे अमृत आहे. अशी अमृत कथामृत आपण सर्वांनी आणि त्याचं पान केलं आहे. म्हणून kolhe परिवाराला, kolhe परिवाराने चांगलं हे उत्कृष्ट असं हे छान काम या ठिकाणी सर्वांना श्रवण करण्याची एक संधी दिली, त्याबद्दल राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने kolhe परिवाराला धन्यवाद देतो, धन्यवाद देतो, धन्यवाद देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.